नामाविन मुख सर्पाचे ते बीड, जिव्हा नवे काळ सर्प आहे. वाचा नवे लाव जडो त्याचे जिने, यातना भोगणे यमपुरी. हरिविन कोणी नाही सोडविता, पुत्रबंधू कांता संपत्तीचे. अंतकाळी कोणी नाही बा सांगाती, साधूचे संगती हरी जोडे. कोटी कुळे तारी हरी अक्षरे दोन्ही, एका जनार्दनी पाठ केली. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, नामाविन मुख सर्पाचे ते बीड, जिव्हा नवे काळ सर्प आहे. ईश्वराचे नाम जो घेत नाही त्याच्या मुखात जीभ नसून तो काळ सर्प आहे असे समजावे. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, वाचा नव्हे लाव जडो त्याचे जिने, यातना भोगणे यमपुरी. ती वाणी नसून मुले खाणारी लाव आहे, त्यामुळे यमाच्या दरबारात यातना भोगावे लागतात. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, हरिविन कोणी नाही सोडविता, पुत्रबंधू कांता संपत्तीचे. यमाच्या हातून ईश्वराशिवाय कोणीही सोडवित नाही. मुलगा, भाऊ, बायको हे संपत्तीचे वाटेकरी आहेत. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात, अंतकाळी कोणी नाही बा सांगाती, साधूच्या संगती हरी जोडे. अंतकाळात पण कोणी बरोबर येत नाही, परंतु साधूच्या संगतीमुळे ईश्वर प्राप्त होतो. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या पाचव्या चरणात सांगतात, कोटी कुडे तारी हरी अक्षर दोन्ही, एका जनार्दनी पाठ केली. हरी हे दोन अक्षरे कोटी कोटी कुडे तारतात, म्हणून मी ती पाठ केलेली आहे असे एकनाथ महाराज सांगतात. श्री संत एकनाथ महाराज हरिपाठातील पुढच्या अभंगाचं चिंतन ऐकण्यासाठी श्रीकृष्ण महाराज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच पुढील अभंगाचे चिंतन तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.